शेतकरी मित्रांनो, राम राम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, दिवसेंदिवस आणि गेल्या तीन चार वर्षापासून कापसाचे दर वाढण्यापेक्षा कमीच का होत आहे? नेमकी परिस्थिती काय? कापूस शेतकऱ्याची जी काही लूट होत आहे आणि विशेषतः या संदर्भात एक विश्लेषणात्मक हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून गेल्या तीन चार वर्षाची आकडेवारी आणि येत्या काळात कापूस उत्पादक शेतकऱ्यांसोबत काय काय बदल होणार या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ. विनंती आहे, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. आपण जर कापूस उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ शंभर टक्के पूर्ण बघा, जेणेकरून भविष्यात तुम्हाला यावरती निर्णय घेता येईल. कापूस उत्पादकांच्या लुटीचे वास्तव. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे नेहमी शेतकऱ्यांना दिल्या जाणाऱ्या सन्मान निधीच्या रकमेबद्दल स्वतःची पाठ थोपटून घेत असतात. मात्र केंद्र सरकारने स्वामीनाथन आयोगाचे सूत्र लागू केले असते तर प्रत्येक कापूस उत्पादक पंतप्रधान शेतकऱ्यांच्यावरती आनंदित असता. अमेरिकेने सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून भारतीय कापड उत्पादक उत्पादनावर पन्नास टक्के आयात शुल्क लागू केले आहे, ज्यामुळे वस्त्रोद्योग निर्यातीवर परिणाम होण्याची शक्यता आहे. मात्र एक महत्त्वाचा मुद्दा लक्षात घेतला पाहिजे की अमेरिकेला होणारी निर्याती भारताची एकूण कापड निर्यातीच्या केवळ सहा टक्के आहे. आता देशामध्ये कापसाचे सूत का कातत स्वातंत्र्याचा लढा विकसित झाला तर स्वातंत्र्योत्तर कालखंडातील महाराष्ट्रात चाललेली कापूस एकाधिकार योजना राज्यात मानबिंदू म्हणून एका काळात गणली गेली. मात्र जागतिकीकरणाच्या कालखंडात हाच कापसाचा धागा शेतकऱ्यांचा गळफास बनला आहे का? केंद्र सरकारने कापूस आयातीवरील शुल्क अकरा टक्केवरून शून्यावर आणल्यामुळे वाढणाऱ्या कापूस आयातीमुळे उत्पादकांना आणखी कोणत्या संकटांना तोंड द्यावे लागणार आहे, हा गंभीर प्रश्न शेतकऱ्यांच्या समोर सध्या निर्माण झालेला आहे. मित्रांनो, जागतिक कापूस उत्पादनातील सुमारे पंचवीस टक्के योगदानासह आणि एकशे वीस पॉईंट पंचावन्न लाख हेक्टर जागतिक कापूस क्षेत्राच्या छत्तीस टक्के जमिनीवर कापूस लागवड करणारा भारत जगातील सर्वात मोठा उत्पादक देश आहे. असे असताना कापूस उत्पादकांना धोरणात्मक दुर्लक्षाचा सामना करावा लागतो, ज्यातून उत्पादकांना गंभीर परिस्थितीला तोंड द्यावे लागत आहे. कापसावरील अकरा टक्के आयात शुल्क रद्द करण्याचा केंद्र शासनाचा निर्णय हा शेतकऱ्यांपेक्षा आंतरराष्ट्रीय व्यापार संबंध आणि औद्योगिक हितसंबंधांना प्राधान्य देणारा शेतकरी विरोधी उपाययोजनाच्या मालिकेतील पुढचा टप्पा आहे. कापूस उत्पादकावरील संकट हे प्रचंड गंभीर बनले आहे. मराठवाडा आणि विदर्भासारख्या कापूस पट्ट्यामध्ये शेतकऱ्याच्या आत्महत्यांनी परिसीमा गाठली आहे. या मागच्या कारणाची मीमांसा करून शेतकऱ्यांच्या अस्तित्वालाच धोका निर्माण करणाऱ्या या परिस्थितीविरुद्ध काय पावले उचलले पाहिजे, तसेच म्हणजे एकंदरीत हा प्रश्न शेतकरी संघटनांनी आता उचलला पाहिजे. केंद्र सरकार तेवीस प्रकारच्या शेतीमालाचा किमान हमीभाव एम एस पी निश्चित करते. ही हमीभाव ठरवण्याची पद्धत सर्व वास्तविक उत्पादन खर्चासह अधिक पन्नास टक्के नफा मार्जिन सी दोन हजार पन्नास टक्के सूत्र यावर आधारित लागू करण्यासाठी राष्ट्रीय शेतकरी आयोगाने स्वामीनाथन आयोग शिफारस केली आहे. या सूत्राप्रमाणे शेतीमालाच्या हमी किमतीचा कायदा करावा असा आग्रह देशातील शेतकरी आंदोलनाने धरला आहे. याबद्दल नऊ डिसेंबर दोन हजार एकवीस रोजी लेखी आश्वासन देखील केंद्र सरकारने आंदोलकांना दिले आहे. सरकारने याबद्दल नेमलेल्या कमिटीच्या तेवीस बैठका झाल्या, परंतु कोणतीही कृती केली नाही. शेतकरी हक्कांना कायदेशीर अधिष्ठान देण्याचे सरकारने टाळले आहे. यामुळे बाजारपेठाच्या किमतीवर होणारे चढ उतार यांच्या हेलकाव्यात शेतकऱ्यांना अस्थिर व असुरक्षित बनविले आहे. सरकारच्या स्रोतावर आधारित माहितीनुसार दोन हजार पंचवीस सव्वीससाठी मध्यम प्रकारच्या कापसासाठी हमीभाव प्रति क्विंटल सात हजार सातशे दहा रुपये आहे. तर सी दोन हजार पन्नास टक्के सूत्रानुसार हीच एम एस पी प्रति क्विंटल दहा हजार पंच्याहत्तर रुपये होते. यातून प्रति क्विंटल दोन हजार तीनशे पासष्ट रुपयाची लूट शेतकऱ्यांना सोसावी लागत आहे. देशभरातील एकूण उत्पादनाशी जर या तुटीचा हिशोब लावला तर दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये सी सी आयद्वारा खरेदी केलेला कापूस बावन्न पॉईंट पाच लाख मेट्रिक टन आहे. या उत्पादनात शेतकऱ्यांना झालेला संभाव्य तोटा जवळपास भरपूर आहे. त्याचा जर विचार केला तर अंदाजे बारा अब्ज चारशे सोळा दशलक्ष रुपये. आता कमी किमतीत आपला कापूस विकावा शेतकऱ्याला लागत आहे आणि याचा हिशोब केल्यास देशभरातील एकूण शेतकऱ्यांना कापूस उत्पादनात सी दोन हजार पन्नास टक्के सूत्रानुसार किंमत न मिळाल्यामुळे झालेला तोटा याची मोजमाप अगदी हमी भावा हमी भावाप्रमाणे केली तरी ही रक्कम अंदाजे कापूस उत्पादन एकशे चौसष्ट पॉईंट एक एकशे चोपन्न पॉईंट एक्केचाळीस लाख मेट्रिक टन यानुसार कमीच शेतकऱ्यांना फायदा होताना दिसत आहे. आता आठ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी केंद्र शासनाच्या वृत्त नियोजन नियोजनानुसार एकूण कापूस उत्पादनाच्या चौतीस टक्के खरेदी म्हणजे बावन्न पॉईंट पाच लाख मेट्रिक टन कापूस खरेदी सी सी आयद्वारे दोन हजार चोवीस पंचवीस हंगामात केली आहे. आता पहा, यातून सरासरी आणि सी दोन हजार पन्नास टक्केच्या शिफारस केलेल्या किमतीतील तफावतीच्या भारतीय कापूस उत्पादक शेतकऱ्यांना होणाऱ्या महत्त्वाच्या आर्थिक परिणाम शेतकऱ्यांना सोसावा लागत आहे. आणि त्यात गेल्या बऱ्याच वर्षापासून म्हणजे गेल्या तीन चार वर्षापासून कापसाच्या बाजारभावात सातत्याने जी काही पडझड होत आहे याला कुठेतरी आळासुद्धा बसणं गरजेचं आहे. शेतकरी हित जर लक्षात घेतले तर तर प्रत्येक कापूस शेतकरी आपल्या पंतप्रधान निधीला सहा हजार रुपये दान केल्यानंतरही प्रति हेक्टर पंचवीस हजार रुपये उत्पन्न उत्पन्न मिळू शकला असता, परंतु वास्तविक परिस्थिती आहे की शेतकऱ्यांची एक प्रकारची लूट होत आहे. धन्यवाद.